म्हसावद येथे तब्बल 51 वर्ष सरपंच असलेले चिंचोरे परिवार यंदाही जनतेच्या बळावर निवडून येण्याच्या मार्गावर आहे. नम्रता पॅनल घेऊन आपली उमेदवारी 15 जागांवर लढवत असून तब्बल 51 वर्षांची परंपरा कायमस्वरूपी ठेवत लोकशाही लोकप्रतिनिधी निवडण्याचा अधिकार जनतेला असताना गावात विकास कामाचा धडाका लावून चिंचोरे परिवाराने एक वेगळीच गावात परंपरा पाडली आहे. यामुळे म्हसावद गावाचा कायापालट करण्यात चिंचोरे परिवाराचा मोठा मोलाचा वाटा आहे. कैलासवासी दत्तूनाना चिंचोरे, कैलासवासी अशोक आप्पा चिंचोरे, कैलासवासी केडी पाटील यांच्या आशीर्वादाने यंदाही माजी सरपंच मीनाबाई महेंद्र चिंचोरे यांनी केलेल्या विकास कामाचा आढावा महेंद्र आबा चिंचोरे यांच्या नेतृत्वाखाली म्हसावद येथे नम्रता पॅनलची स्थापना करण्यात आली आहे. सर्वांसोबत सर्वांसाठी गावाच्या विकासासाठी नम्रता पॅनल ब्रीद वाक्य घेऊन यंदाही निवडणुकीच्या रिंगणात उतरली आहे. नेमकी चिंचोरे परिवाराची परंपरा पुढेही कायम राहणार असल्याचे हे या ठिकाणी मतदार राजांनी सांगितले. Jugal Patil, EBM news, Jalgaon.
एवढं उद्दिष्ट आहे गावात अजून पाण्याची पाईपलाईन, गटरी, रस्ते, काही गोरगरिबांना जी मदत जे लागेल ते एवढी सुविधा अजून उपलब्ध करून देणार आहोत.
निवडणूक कशी होणार आहे? किती उमेदवार रिंगणात आपले आहे?
आमचे उमेदवार 17 निवडणूक.
माजी सरपंच मी मसाची मीना चिंचोरे बोलते. कारण की आमच्या गावाचा विकास कोरोनामध्ये खूप लढलेला आहे, तर तुम्ही या जाणीव ठेवून या गावाचा विकासासाठी तुम्ही लढायला पाहिजे अशी आमची पॅनलची जिद्द आणि धाडसपणा केलेला आहे. तर ह्या उमेदवारांना सर्वांना बहुमताने घोष व्हायला पाहिजे अशी आमची इच्छा आहे.
नमस्कार. कैलासवासी दत्तूनाना चिंचोरे तसेच कैलासवासी अशोकआप्पा चिंचोरे तसेच आबासाहेब केडी पाटील जे माजी अध्यक्ष होते जिल्हा परिषदेचे, या सगळ्यांचं जे कार्य आहे, जे काम आहे ते काम बोलतं आणि त्या कामावरच विश्वास ठेवून नम्रता पॅनलवर आज लोकांचं प्रेम आहे. गेल्या 51 वर्षापासून संपूर्ण गावातील संपूर्ण समाज, असा कुठलाच समाज आम्ही सोडलेला नाही की त्याला न्याय देण्याचा प्रयत्न केलेला नाही आहे. म्हणून या घराण्यावर किंवा या नम्रता पॅनलवर आधीपासूनच लोकांचं प्रेम आहे आणि या निवडणुकीमध्ये सुद्धा ते प्रेम कायम दिसणार आहे. जे उमेदवार आम्ही दिलेले आहेत नम्रता पॅनलच्या माध्यमातून भरभरून मतांनी विजयी होणार आहेत या शंका नाही. आणि लोकांना मी विनंती करू इच्छितो, मतदारांना मी विनंती करू इच्छितो की आपण विकासाला मतदान करा आणि विकासाला मतदान करायचं असल्यामुळे, गावात एकोपा ठेवायचा असल्यामुळे याही पुढे ही वाटचाल कायम राहील असा प्रयत्न सर्वांकडून व्हावा ही अपेक्षा नम्रता पॅनलच्या माध्यमातून आम्ही आज देत आहोत. नक्कीच नम्रता पॅनल विजयी होईल यात कुठलीही शंका नाही.
जसं पॅनलचं नाव आहे नम्रता, तसे त्यांची वागणूक आहे नम्रता, म्हणजे नम्राने ते ते जे सांगितलं ते काम करता.
त्यांच्या जे याचं नाव आहे नम्रता, तसेच वागणार लोक आहेत त्या.
आजपर्यंत चिंचोरे परिवाराने जी या गावची सेवा करण्याची परंपरा ठेवलेली आहे ती यापुढेही नम्रता पॅनलच्या माध्यमातून कायम तशीच राहणार आहे. या गावाने मागील 51 वर्षे या चिंचोरे परिवारावर विश्वास ठेवलेला आहे आणि तो सार्थ करण्याची जबाबदारी नम्रता पॅनलच्या माध्यमातून आमच्यावर जी या गावाने विश्वास दिलेला आहे तो आम्ही सार्थ करू. गावातील काही अडीअडचणी आम्हाला काही कारणास्तव अपूर्ण राहिलेल्या आहेत. आमच्या गावचा फिल्टर पाण्याचा जो प्लॅन आहे तो काही कारणास्तव रखडलेला आहे. तो आता आम्ही या नम्रता पॅनलच्या माध्यमातून भविष्यात त्याला मार्गी लावू आणि या गावामध्ये आमचं पुढचं जे विजन आहे, या गावच्या तरुणांसाठी आमचं ते विजन आहे. आम्ही या गावात पुढे एक सुसज्ज अशी लायब्ररी स्थानिक लोकप्रतिनिधींच्या माध्यमातून देणार आहोत आणि या गावचा विकासामध्ये तरुणांचा सहभाग आम्ही यापुढे करून घेणार आहोत. आणि महिलांच्या शौचालयाचा आमच्या गावचा जो सगळ्यात मोठा प्रश्न आहे तो नम्रता पॅनल प्रामुख्याने सोडवणार आहे. आणि आज नम्रता पॅनलने एक नवीन असं उद्दिष्ट आणि नवीन असं एक गोष्ट या गावाच्या पुढे आणि पंचक्रोशीत दाखवलेली आहे. या गावामध्ये या पॅनलमध्ये जे 17 उमेदवार आहेत ते सर्व तरुण आणि सुशिक्षित आहेत. आणि या गावाची आणि चिंचोरे परिवाराची एक प्रथा आणि परंपरा आहे, या गावात महिलांना जेवढा सन्मान दिला जातो आणि महिलांच्या हातात चिंचोरे परिवार नेहमी नेतृत्व देतं. आमच्याकडे आमच्या ताई माजी सरपंच आहेत, आमची सुनबाई माजी सरपंच आहे, आमची एक सून आज पंचायत समिती उपसभापती आहे. आणि भविष्यातसुद्धा या गावचा आदर्श घेऊन आणि अहिल्यादेवींच्या खऱ्या अर्थाने वारसदार म्हणून चिंचोरे परिवार या प्रतिनिधी या गावचं करत असते आणि यापुढेही करणार यात आम्हाला शंका नाही. आणि 100% विश्वास कालही होता, आजही आहे आणि उद्याही राहणार.
Hello guys, please like, comment and subscribe our channel.